भाजपच्या दबावाखाली पुणे पोलीस आयुक्तांचा न्यायाला गळफास. विनयभंग पीडित महिला पोलीस निरीक्षकालाच आयुक्तांकडून बदलीची शिक्षा, कोर्टाने झोडपला आयुक्तांचा आदेश. भाजपाचा पदाधिकारी प्रमोद कोंढारे नक्की कोण आहे की ज्याची महिला पोलीस निरीक्षकाचा विनयभंग करण्याची हिंमत होते? भाजपचे केंद्रीय नेते नितीन गडकरी यांच्या पुणे दौऱ्यादरम्यान घडलेला प्रकार शहराला हादरवून सोडणार आहे. भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढारे याने विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या महिला निरीक्षकाचा विनयभंग केला. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून पीडितेने धाडसाने फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर विनयभंगाचा गुन्हाही दाखल झाला. मात्र या पोलीस निरीक्षक महिलेच्या धाडसाला पाठिंबा देण्याऐवजी पुणे पोलीस आयुक्तांनी भाजपच्या दबावाखाली पीडितेला शिक्षा देत बदली केली. धाडसी महिला अधिकाऱ्याने स्पष्ट इशारा दिला होता, माझी बदली झाली तर दलातील महिला कर्मचाऱ्यांचे मनोबल खच्चीकरण होईल. तरीही आयुक्तांनी पक्षाच्या दबावासमोर गुडघे टेकवले. परंतु पोलीस आयुक्तांकडून झालेल्या या अन्यायासमोर महिला निरीक्षक झुकली नाही. तिने कोर्टाचं दार ठोठावलं. मॅट कोर्टाने आयुक्तांचा आदेश रद्द करून तिला पुन्हा विश्रामबाग ठाण्याच्या इन्चार्जपदी नेमलं. या निर्णयामुळे न्याय जिंकला, पण पोलीस आयुक्तांना राजकीय पक्षासमोर कसं झुकावं लागतं हे चित्र उघड झालं. त्यामुळे भाजप पदाधिकारी विनयभंग करतो तरी मोकाट का? न्यायासाठी आवाज उठवणाऱ्यालाच बदलीच्या स्वरूपात शिक्षा का? पोलीस आयुक्त सत्ताधाऱ्यांसमोर नतमस्तक का? असे सवाल पुणेकर विचारत आहेत. या सर्व प्रकारानंतर पुण्यात नागरी समाजात संताप उसळला आहे. जर महिला पोलीस निरीक्षक सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न ऐनवेळी जनतेत विचारला जातोय. परंतु महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत स्वतःची भूमिका स्पष्ट केल्याचे दिसून येत नाही. कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असला तरी सरकारने त्याला पाठीशी घालणं चुकीचं आहे. मात्र भारतीय जनता पक्षाच्या व इतर सत्तेतील अनेक पदाधिकारी पुण्यामध्ये अशाच प्रकारे मनमानी पद्धतीने वागताना दिसून येत आहेत. त्यामुळेच हा प्रकार केवळ एका महिला अधिकाऱ्यावरील अन्याय नाही, तर संपूर्ण पोलीस दलातील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मानावरचा घाव आहे. भाजपचा दबाव आणि आयुक्तांचा अन्याय हा कधी थांबणार, अशा चर्चा दबक्या आवाजात पुण्यात चालू आहेत. परंतु या धाडसी महिला पोलीस निरीक्षकाचं पुणे जिल्ह्यात जोरदार कौतुक केलं जात आहे. Ground report, ER news Marathi, Pune.